बारा वाजले आज पातीवर लागायले, पैदल चालत आलो तर आणि अजून बंधूचा पत्ता नाही, पाणी काहीच नाही, कारण की पाणी येणार आहे बंडीत. आम्ही फक्त भाकरी घेऊन आलो आणि हे जे कालचं पाणी होतं आता जेवण झाले फक्त, आणि फक्त जेवण झाले आणि आता दुसऱ्या दुसरं पाणी प्या म्हणजे दुसऱ्या वेळेस पाणी प्यायला पाहा लागते वाट बंधूची. एक गठोडं झालं पण अजून काही पाण्याचा पत्ता नाही, बी नाही आलं. गहू पेरायले ना ट्रॅक्टर आला ना अजून आम्हाला पाणी आलं घरून. आज बिगर पाण्याचंच राहावं लागते वाटते, पाणी काही येत नाही घरून. आत्ता सोडतो मी वट्टी आणि आणतो शेजाऱ्याजवळ पाणी. वर्षावा पाणी आहे का? बोरीचं पाणी नसतं पेत ना आम्ही. हो का सांगा? हा हो, एक दोन गिलास द्या. आहे का? जमलं जमलं. कापसाचं एक गठोडा झालं तरी पाण्याचा पत्ता नाही अजून. एकाच तहानीवर आहो, जेव्हा ज जेवण केलं तेव्हापासून एकाच पाण्यावर जेवण केल्यावर पाणी पाहिजे की नाही, पण नाही आलं अजून बी, नाही ट्रॅक्टर ना पाणी घेऊन आलं कोणी. तर हे आणलं आता म्या शेजाऱ्याजवळून मागून, कारण की आता लय ताण लागली. बोरचं पाणी प्यायल्यानं पोट होते खराब, डबल मग सकाळी वा वांदे कापूस याची. एक गठोडं झालं अजून तरी पत्ता नाही, म्हणजे किती नाही झाली आता. गठोडाही बांधून ठेवलं. हे पहा आता पितो पाणी. हे आत्ता आलं पाणी आमचं. बी आलं का नाही काय माहीत, पण बी बी आलं. बी आहे धुऱ्यावर ठेवेल बंडीत. हे बी बी आलं. आता आहे ट्रॅक्टरची वाट फक्त.
ठाकूरचं पेरून देऊ उद्या, मामाचं आपलं पेरून टाकू.
बर. हा का याला मुदाट्या घरी.
आता आला भाऊ थोडी उद्या.
अरे तो भाडे घेऊ घेऊ ठेवते ना रे बंट्या.
सबब म्हणे दलिंदर फोकणीचा बंट्या आहे म्हणे. मी म्हटलं तुम्हीच हा दलिंदर. अरे ते पाणी खराब आहे.
कोणतं हे?
हो बोरचं पाणी आहे. हे राहू दे का या शिशीतलं या शिशीतच.
द्यायला टाकून खारट लागते ते.
हा दे दोन्ही टाकून.
कसंही पेली मी ते. आरोच आहे म्हणे, पण ते माजरीचं पाणी खारट आहे ना.
Then टाकून ते बी आणि भरून ठेवते कॅन तठी म्हण निरा.
नाही हो, मी एवढं नाही भरत. हे चालवलं मी, जाय तिकडे.
आता भेटणार आहे बापा निस्कायजी पाणी प्यायले. हे आली कॅन पाण्याची. पाणी भरलं का नाही मग दुसऱ्यात?
भरलं बाई ते रिटर्न दिलं मा पोरांचं वाच.
त्या पोरांना नेलं वाटतं प्यायले.
नाही त्या बाईनं कॅन हागेल गेलती तर सांगून दिलं त्यानं.
<laughs> पागल होती वाटते ती. पण तिने मला पाणी दिल्यावर नेल ती व. मग आता रोज तिचा तोच कार्यक्रम असेल तर देव जाणे. मग आता आणलं आणि पेलो.
नक्कल नसली की देव जाणेच काम असते.
हम्म. देव जाणे आता. पेलो दोन गिल्लास त्या बाईजवळ मागून आणलं ते पाणी. ते कसं होतं आणि कसं नाही, पण पेली मी. लय ताण लागली होती. आता आरोचं पाणी पाहिजे म्हटल्यावर आरोचंच पाणी पाहिजे. मग आता काय, मग काय तब्येत खराब करून घ्या. आमचं दुखते बाई पोट व पोट दुखल्यावर मग काहीच चालत नाही. आणि आमच्या गावच्या सारखं पाणी कुठेच नाही, माजरीत नाही, खंडाळ्यात नाही. हे सगळे खेडेपाडेच आता आमच्या गावाला लागू. सगळं खारं पाणी आहे आणि आमच्याच गावचं गोड पाणी आहे. आरचंही चांगलं लागते आणि तसंही चांगलं लागते. पण आता मजबुरीत प्यावा लागलं, कारण पाणीच नव्हतं. आता आली तीन वाजता कॅन आमची आणि पितो आता पाणी. त्या सोडली वटी. आता टाईम तर अजून अजून हे याचंच राहिलं, पण म्या सोडून टाकली वटी. एवढा कापूस येसला, हे आहे दुसरं गठोडं आणि हे वटी माई सोडून ठेवली म्या. आणि आता घेतो मी बकऱ्याले चारा, कारण की रिकामे माणसं आहात. तुम्हाला दाखवतो मी, मस्त अंग टाकू राहिले, झोपू राहिले, पण बकऱ्याले एक चारा चाऱ्याची मूठ घेत नाही. मग त्यासाठी आज म्या सोडली वटी आणि आता घेतो बकऱ्याले चारा. पायतात देवा आपण घरी गेलो की मटामटा आपल्या इकडे आणि आपल्याला जावं लागते त्याच्या तोंडाजवळ तसंच रिकामं. त्यासाठी मी घेतो आता चारा. आणि त्या दोघी जणी येचच राहिल्या अजून.
गठोड्या अन्न चालू होता आता न चारा काढला म्या, चारा टाकला गठोड्याखाली, पण बैले त्याले लोंबकू राहिला. आणि नाही आला ट्रॅक्टर ना काही. आज बिग्गर पाण्याचं ठेवलं बंधून आणि हे बी आणून ठेवलं आता वावरात. हे ठेवलं धुऱ्यावर. गव्हाचं बी आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि हे लोक काही निघून नाही राहिले आज वावरातून. हे आणलं बी, गव्हाचं बी, हे आणलं बी. दोन पोते, हो हो दोन पोते बॅगा आणल्या गव्हाच्या आणि दोन खताच्या. आता ते ठेवतो मी झाकून. झाकून ठेवल्या होत्या बंधून, मी झाकून ठेवतो. फक्त या गव्हाच्या नादात आज राहिलो बिगर पाण्याचं. तीन वाजेलो, दोन वाजेलो, बैल काही चारा ठेवत नाही वाटते बाबा. अय दादा, मग बकऱ्याले हारे तो तू खा वावरात आला ना खायाले. हा, आणि आता आली सारी पलटण. अरे चालत नाही का घरी? हे फलटण येऊ राहिली आता घरी जायले. कापूस फडक्यात बांधायला आणि ते फारी टाकायला, फारी तसं तर ते उडून जाते. काय हवा फवा आली की भुंग.
नाही ढाकलं ढाकलं ठेवा त्याच्यात, काही नाही उडून जात. आता नाही खोडबांध करत, आता नाही करत खोडबांध.
हा,
झाला नाही कापूस.
अरे चला ना घरी.
दिवाळीला जा मग, जीव खावला तर. हो या.
आणि आज शांतता झाली तर भेटला पायाले जरासा आराम.
हो
मस्त बंडीत चाललो बसून आज, पण उशीर लय झाला. अ, थंडी वाजू राहिली,
आता खुशी झाली.
वावरातच थंडी वाजू राहिली. घरलोक जायला तर राहतच होते. मॅडम बसल्या मस्त चष्मा लावून.
टिकू दे ना.
मला माहित आहे फरक नाही. काय ते आपलं डोकं बिन काही केलं मॅड झाले तरी काही फरक नाही पडत मला.
चल होय धुरीवर.
जातो ना दूर, त्याला खालीच उतरवतो. लोकांना म्हटलं पाहिजे का रे वांट्या कसं रे, खालीच उतरवतो त्याला.
आता आई उतरवते बंधुले खाली इंधन काढायला.
मा काय वर लागली मा येशील ना मी मा.
हो मग काय तर म्हणे मा तू टेन्शन नको घेऊ ना काहीच. हं, की मला दोन घास धकत नाही.